श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी सव्वीस नो फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपस चोपन्न मिनिटापर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवारी सव्वीस फेब्रुवारी रोजीच आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी ही काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये करतो ना, त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळं मिळतं. मित्रांनो, त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजेत. ज्या मुली मुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत असते त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहतं अशी देखील मान्यता आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस ते आठ वाजून चोपन्न पर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष, घरातील सगळ्यांनीच केले पाहिजेत. महाशिवरात्रीचे उपवासाचे काही नियम आहेत, ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगणार आहे. एक, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रा पाण्याने काळे तीळ पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून ते देखील तुम्ही आंघोळीला वापरू शकता. शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या दोन तास आधी, त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्घ्य जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. दोन, उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहारवर उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंधव मीठ वापरावे असं म्हटलं जातं. शेवटी उपवास आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून करा, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील.
महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभा राहून पूजा करू नये. मातीच्या पंतीत आवर्जून दिवा लावावा. पंती ही आपण स्वतः न्यावी. बेलपान हे पा पालथे व्हावे, त्याचा दांडा आपल्यासमोर येईल असं बेल पान व्हावे. जर बेलपान मिळाले नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपान घेऊन ते धुवून ते परत आपण शिवपिंडीवर वाहू शकता. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यांसारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन अवश्य टाळा. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थाचं सेवन अजिबात करू नका. उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोभावे आराधना करा. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करा. यामुळे आयुष्यातील दुःख संकटे अवश्य नष्ट होणार. मित्रांनो, व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. मित्रांनो, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्यांचा हेवा करून व्रत अजिबात करू नका. मित्रांनो, जर फळार फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा प्रयोग करा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे अवश्य पालन करावे. मित्रांनो, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडू नका, तंटा करू नका, कोणाची निंदा नालस्ती करू नका, खोटे बोलू नका, दुसऱ्याचं मन दुखवू नका. आपले आचरण केवळ केवळ सात्विकच ठेवा. मित्रांनो, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्यात करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असतं. तसेच मित्रांनो, आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून उद्या घाला. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध पंचामृत देखील अर्पण करा. बेलपान हे सोमवारी कधीही तोडू नका व बेलपान अगोदर तोडलेले कधीही शिळे होत नाही, ते आपण धुवून वाहू शकतो, त्यामुळे तुम्ही ते वापरू शकता. धोत्र्याचे फूल आणि फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवट खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीचे पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला अवश्य जी पण सापडतील ती तुम्ही अवश्य वाहा.
पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्या. तसेच काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नका. तसेच मित्रांनो, शिवलिंगाला सिंदूर, कुमकुम अर्पण करू नका. कुंकू लावायचं नाही. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नका. तसेच केतकीची फुले, चाफ्याची फुले ही शापित फुले टाळावीत. बेलाचे पान तुटलेले दोन पान असलेले अर्पण करू नका. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल, केतकीचे फूल, निशिगंधाचे फूल, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादींचा वापर अजिबात करू नका. हे शिवपूजेमध्ये निषिद्ध मानलं गेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तेल टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ नक्की करा. मित्रांनो, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरा. शंखाचा वापर करून अभिषेक करू नका. मित्रांनो, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याच्या तांब्या किंवा भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पदार्थ खराब होतात आणि हेच विष समान पदार्थ आहेत. महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांब्या अवश्य वापरा. महादेवांची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावल्या लावण्यास चालतो. फक्त महादेवाची एकट्यांची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नका. त्याऐवजी चंदन किंवा भस्म लावू शकता. मित्रांनो, महा महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण पारण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असं म्हटलं जातं. मित्रांनो, महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावे, म्हणजेच एक, तीन, पाच अशा पद्धतीमध्ये. मित्रांनो, महाशिवरात्री दिवशी मासिक पाळी सूतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्यांकडून कथा ऐकल्यास तरी पण चालते. तसेच गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल तर हे व्रत करू शकतात. फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशा अशी गोष्टीची काळजी घेऊनच व्रत करा. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकरांची पूजाविधी मंत्रजाप केला तरी देखील चालतं, जे ते आपल्या श्रद्धेवर अवलंबून आहे. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपान तीन दलाचे असावे, दोन किंवा एक दलाचे अर्पण करू नका. बेलाचे पान तोडण्याअगोदर बेलाच्या झाडाला नमस्कार नक्की करा. बेलपान जळलेले, तुटलेले, चिरलेले महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे. खूप जलद गतीने जल अर्पण करू नका. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच उपवासाचं पारण सोडावं. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका. ज्यांच्या तिथं जसं असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, परंतु तुमच्याकडे खात असेल तर तुम्ही खाऊ शकता.
शक्यतो सोमवारी किंवा महा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नका. धुवायचेच असतील तर आधीच्या दिवशी नक्की धुवावे. तसेच मित्रांनो, यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धोत्र्याचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करा. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेली मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यांसारखे पदार्थ भगवान शिवांना अर्पण केले तरी पण चालतात. पार्वतीच्या शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्रीच्या व्रताची पूजा चारही पहरात करणे अत्यंत शुभ मानलं जातं. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा अवश्य जप करा. मित्रांनो, व्हिडिओ खूप छोटा होता, आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा.